sangali जिल्ह्याला नशामुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणा आक्रमक झाली असून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकाराने नशामुक्त sangali ही मोहीम जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. त्यासाठी टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आली आहे. याच मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचं सातत्यपूर्ण काम. प्रभारी अधिकारी सतीश शिंदे आणि त्यांच्या टीमनं अंमली पदार्थांच्या विरोधात धडक कारवाई करून अनेक ठिकाणी छापे टाकले आणि नशेखोरीच्या साखळीला आळा घातला. या कार्याचं कौतुक करण्यासाठी आणि एक सामाजिक संदेश देण्यासाठी सुप्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांनी नुकतीच महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याला भेट दिली. निसर्गाशी नाळ जपणाऱ्या शिंदे यांनी यावेळी पोलीस ठाण्यात वृक्षारोपण केलं आणि सकाळचे मित्र जोडा, सायंकाळचे नकोत असं सांगत समाजाला नशेपासून दूर राहण्याचा मंत्र दिला. सविस्तर पाहूयात काय म्हणाले Sayaji Shinde.
सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी sangali पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे SP साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडलाय आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतं असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना.
आमची SP साहेब.
त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं काही कारणच नाही. तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, पुढे लक्षात ठेवा. धन्यवाद.
समाजात बदल घडवण्यासाठी पोलिसांचं योगदान जितकं महत्त्वाचं आहे तितकंच अशा सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कलाकारांचंही. Sayaji Shinde यांच्यासारखे लोक जेव्हा पोलीस ठाण्यात येऊन वृक्षारोपण करतात तेव्हा नशामुक्तीच्या लढ्याला एक नवा उत्साह मिळतो. sangali जिल्हा नशामुक्त व्हावा हा एक सामाजिक संकल्प आहे, त्यात प्रत्येकाची भूमिका महत्त्वाची आहे. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, sangali.